स्मार्ट मीटर हे सर्वसामान्यांकरिता सर्वात मोठे संकट असून याची पूर्वतयारी झालेली असून 48,000 स्मार्ट मीटर महावितरण कार्यालयात आणून ठेवलेले असून महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक राहुल गुप्ता हे लवकरच हे मीटर बसवण्याच्या तयारीत असून त्याचे अनेक फायदे असल्याचेही ते सांगत असून सर्वसामान्यांच्या कमाईवर डाका टाकला जाणार असल्याने याबाबत जन आंदोलन करणार असून जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी होऊन विद्यमान सरकारचे डोके ठिकाणावर आणण्याचे आवाहन भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड अभय टाकसाळ यांनी माध्यमांद्वारे जनतेला केले आहे.
नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन अंतर्गत नरेंद्र मोदी सरकार 2.0नी सबंध देशभर स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. पोस्टपेड की प्रीपेड हा प्रश्न नाही आहे. पोस्टपेडला प्रीपेडही करता येतं आणि प्रीपेडला पोस्टपेडही करता येतं. मुळात हे स्मार्ट मीटर कशासाठी पाहिजे? स्मार्ट मीटर नरेंद्र मोदींना केवळ त्यांचे मित्र अदानी, अंबानी, त्याच्यानंतर Nagarjuna construction company, Monte Carlo या कंपन्यांना चरण्यासाठी, आपल्याला लुटण्यासाठी मोकळं करायचं आहे. यासाठी मोदींचा हा स्मार्ट ग्रीड मिशन आहे आणि त्यामुळे हा फक्त Maharashtra चा प्रश्न नाही, सबंध देशभर राजस्थान असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी लावण्याचा प्रयत्न केला किंवा स्मार्ट मीटर लावले, 2,000 रुपयाचं बिल येत होतं, आता लाख रुपयाचं बिल येऊ लागलंय. तक्रारी कोणीच ऐकून घेत नाही, लोक परेशान आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्यांच्या कमाईवर हा डाका आहे आणि त्यामुळं भारतीय कम्युनिस्ट पक्षानं जन आंदोलन पुकारलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले की Maharashtra त हे लागणार नाही, परंतु आमच्या Aurangabad ला छत्रपती संभाजीनगरमध्ये 48,000 मीटर येऊन महावितरणच्या ऑफिसमध्ये पडलेत. आमचे व्यवस्थापकीय संचालक महावितरणचे राहुल गुप्ता म्हणाले की आम्ही आता हे सुरू करणार आहोत, याचे खूप फायदे आहेत. काही तुमचे फायदे आम्हाला नका, आम्हाला स्मार्ट मीटर नको, या जनतेला लुटू देणार नाही भारतीय कम्युनिस्ट पक्ष. आणि आमची जन आंदोलनाची मोहीम सुरू झालेली आहे, आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. येत्या 3 महिन्याच्या 3 महिन्यानंतर ज्या Maharashtra विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, स्मार्ट मीटर लावणाऱ्या या भारतीय जनता पक्षाला घरी पाठवा असं आम्ही आवाहन लोकांना करणार आहोत. भारतीय जनता पक्षाच्या खोटारडेपणाला भुलू नका. स्मार्ट मीटरची पूर्ण तयारी झालेली आहे आणि हे स्मार्ट मीटर हे आपल्यासाठी सर्वात मोठं संकट आहे. आपल्या कमाईवर डाका टाकला जाणार आहे आणि त्यामुळे आम्ही लोकांना आवाहन करत आहोत की याच्यावर जास्तीत जास्त रस्त्यावर उतरा, जन आंदोलनाला समर्थन द्या. तुम्ही जेवढं जन आंदोलनाला समर्थन द्याल त्यानंतरच आम्ही मोर्चा जाहीर करणार आहोत. केवळ 100-200च्या संख्येनं नव्हे तर हजारोच्या संख्येनं जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत या सरकारला डोकं ठिकाणावर येणार नाही आणि त्यामुळं या खोटारड्या सरकारला सत्तेतून बाहेर खेचा, स्मार्ट मीटर आणून आपली कमाई लाटणाऱ्या या सरकारला बाहेर खेचा असं आवाहन देखील भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे मी करत आहे. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.